Gaikheda येथे बालाजी भगवान संस्थान वेंकटेश्वर मंदिराचे महंत स्वामी कमलाकांतचार्य महाराजयांचेपिताश्री श्री श्रीनिवास पंडित यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसाची शुभवाणी, आशीर्वादांचे सागर जिथे, संस्कारांची ज्योत तिथे, शांत संयमी कर्तव्यनिष्ठ श्री श्रीनिवास पंडित सदा समर्पित. बालाजी भगवान संस्थान वेंकटेश्वर मंदिराचे महंत श्री एक हजार आठ स्वामी कमलाकांतचार्य महाराज यांची पूज्य पिताश्री श्री श्रीनिवास पंडित यांचा आज वाढदिवस उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरा केला जाते. या निमित्ताने वेंकटेश्वर मंदिरात सुंदरकांड पाठ व तुलसी अर्चना, सत्यनारायण पूजा याचे आयोजन करण्यात आले. परिसरातील भाविक आणि भक्तगणांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंदिर समितीने केले. या दिवशी श्री श्री निवास पंडित यांच्या दीर्घायुष्याची आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना भक्त मंडळींनी केली आहे. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसात न्हालेला दिसून आला. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.